नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आणि कुत्रेनू, तुम्ही हय येऊन कोंबड्यांच्या मागसून मागे लागता. हा सर्वेश हा बोललेला, पण ती मम्मी येणार आहे तिची, परत ती ओरडेल तर फोन कर त्याला. तर मंडळींनो ना, आज आम्ही माणगावाक चाललो. संध्याकाळचा स्वागत आहे तुमच्या माझ्या व्हिडिओत आज, कारण संध्याकाळची व्हिडिओ चालू केलं आहे. आणि माणगावाक ना काम होता एक, म्हणजे भरपूर दिवसापासून जो लग्न झाल्यापासून जो एक ह्या होतो प्लॅन होतो, म्हणजे हा एक त्या वर्षाताई असं ना, त्या खूप दिवस मागे लागलेला की आमच्याकडे जेव की, आमच्याकडे जेव की बायको घेऊन. तुला काय शक्य झाला नाही माका. आणि आज ता फायनल झाला, कारण होळी संपली, तर रोमटा विमटा संपली म्हटल्यानंतर आता जरा म्हटलं फ्री झालं आहे तर जाऊन येऊया बायको घेऊन. त्यासाठी आणि श्री पण होतो ना, तर म्हटलं तिघे पण जाऊया तिकडे. पण दुसरं एक प्लॅनिंग होतो की ज्या माणगावात पहिली ऑर्डर होती ना, बघ त्या का विचारून येता.
आजीची इच्छा पुरी केल्या पाहिजे.
काय?
आई बोलली प्राजक्ता माळीबरोबर लग्न करणार.
असं झालं. <laughs> तर फोटो पण सिलेक्ट करूचे होते, कारण अल्बम देव बनवूक देऊचो हा. आणि त्यासाठी पण काम होता. पण मुन्ना जर व्हिडिओ बघत असशील तर तुका भरपूर झाब्बर गाळी, कारण नाही झोपलो झोपलो हा. कारण माझा डाटा असा ना तो त्याच्याकडे राहिलो आणि आज तो डाटा माझ्याकडे माझ्यापर्यंत पोचलो नाही. त्यामुळे आजचं तो सिलेक्ट करूचो प्लॅन असा तो पोस्टपोन झालो, कारण अर्धो डाटा त्याच्याकडे आज मी देतले आणि त्याच्यानंतर मुन्ना कधी मुंबईसून येत तेव्हा तो बाकीचो डाटा देतलो, असो सगळा सीन झालो. आमच्याकडचे जाम धरलेत ना, गुलाबी जाम, ते बघून घ्या आधी. दिसले किती धरलेत ते बघा. हे बघा. जाम धरलेत. ह्या झाड गेल्या वर्षी काय गेल्याच्या आदल्या वर्षी लावलं. सीताफळा हे बघा किती सीताफळा.
नाही, रामफळ.
सीताफळ.
राम.
हा, तर ही काढलं ते पडेल, ते फुटेल.
हे बघ पिशवी.
हां, आणि ही आम्ही तांकां दोन दोन दितलो, कारण कसं झालं माहिती, आम्ही वाडीत सगळ्यांका वाटलं हो, सगळ्यांका सगळ्यांका, कोणाक चुकवक नाही. तर भरपूर धरलेली, भरपूर धरलेली. देवाच्या कृपेन आम्ही भरपूर खालो. आता मी कसे धरू सांग, मोबाईल आहे हातात आणि फालतूगिरी करते. मग तू पिशवी कशासाठी घेतली? ते त्याच्यासाठी पिशवी घेतलेली ना, का पाण्याच्या बॉटलीसाठी पिशवी घेतलेली? हा आधी सांग, त्याच्यासाठी पिशवी घेतलेलं?
पण ते गाडीमध्ये ठेवायचे आहे ना.
हा, मग मी तुला काय सांगितलं, हातात ना घेऊन चल आणि गाडीमध्ये ठेव. अशी कशी? मग त्याच्यासाठी पिशवी घेते सांगितलेलं. मग आता मालवणीत बोल.
आता काय घेऊन चलतय.
चलतय चलताय.
ए सर्वेश
बघा.
बघा. हा हा,
काय कुठं आम्ही जातोय.
आम्ही जातोय बाहेर, आम्ही जातोय शेजाऱ्या बाजारांका सांगता आम्ही जातोय बाहेर.
हे तिथे जातो तिथे देतो दोन दोन.
मालवणीत सांग, मालवणीत सांग तिका, सांग
थंय जातो.
सांग
हा आता मला काय माहित काय बोलायचं.
सांग. हा तू बोल.
तू बोल काय बोलायचं.
जाता तकडे देतो दोन दोन.
जातो तकडे देतो दोन दोन.
तर असं सगळा झाला. तर रात्री आम्ही जेवतो आणि त्यानंतर रात्री किती वाजते तेवढ्या वाजता निघतलो, कारण भाऊजी असत ना त्यांका फोन केला तर त्यांनी सांगितलं की माका 1 वाजतलो, नाही 1 वाजतलो सॉरी, 10 वाजतले घराक येऊ, कारण मार्च एंडिंग आणि लास्टचो दिवस हा म्हटल्यानंतर बँकेत थोडासा काम आसा, बँकेत कामाक असत सिंधुदुर्ग बँकेत. तर त्यांचं असं प्लॅनिंग असा, म्हणजे त्यांचा असा सगळा साटालोटा. तर म्हटलं ठीक आहे, आमका काय प्रॉब्लेम नाही, आम्ही रात्री 12 वाजता जरी निघालो तरी आम्ही पोचतलो तासाभरात, असं सांगितलं मी त्यांका. कसलो बियालय आयला म्हाका वाटलं व्हिडिओ चालू करूंक ना. असो आता डायरेक्ट मानगावात भेटूया. जरा गाडी चालवूक शिकतोय, खूप दिवस गाडी काढूक नव्हती, 7-8 दिवस, कारण होळीचा सीझन होता आणि होळीत कसा सगळीकडे रंगपंचमी करत असतात, तर गाडीत आतमध्ये कलर टाकले नाही तर म्हणून मग ती दाबून ठेवलेली होती घराकडे गाडी. तर आज बाहेर काढतोय आपण खूप दिवसानंतर, भेटूया मानगावात, बघू वाजलेत किती माहिती आहे, 5. मी तुमका घड्याळ कशाक सांगते माहिती आहे, मी किती वाजता काय केलं आहे तर कधीतरी कोणच्यासोबत काहीतरी झाला ना, तू थंय होतं मी हय होतं, तर माका बघूक भेटतं आता की व्हिडिओ माझी किती वाजता चालू होती आणि मी तेव्हा खंय होतं त्याच्यामुळे. तर जास्त ह्या नको मनावर नको घेऊ, सांभाळून घ्या माका, कारण आजपर्यंत तुम्ही सांभाळ दिलास माका. असो ह्या जास्त होता आता माझा. भेटूया मानगावात. गाडी बघून घ्या माझी, येता हळूहळू. टायसू तर मंडळी हे येत नाही होतो <clears throat> तरी पण इलो घराकडे, काय तरी मोठं सीन करून इलो. काय केलं परत सांग जरा सरी.
मी गेलोय घराकडे, ह्यो झोपलेलो. काकी म्हणता जा दादा येलो बघ जा. ह्यो इलो, ह्यो इलो असो जा उठान. म्हटलं काय रे येतं मानगाव? होय. गेलो आतमध्ये मस्त पावडर बिवडर लावता, कपडे बिपडे घालता येता. काका माका विचारता खंय रे खंय जाता? म्हटलं मानगाव. ठीक आहे थांब याची मजा बघू. बसलोय गो. ह्यो बाहेर इलो कपडे बिपडे फुल करून. काय रे खंय जाते यांच्याबरोबर? घरात विचारलं नाही.
<laughs>
मग कपडे बिपडे घालून काय चाललं? उता होता होता नाही.
नाही दे मला पिशवी दे पप्पा, मी तुला देते काढून.
ए चल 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 बस सौंदाड घे, चल चल चल,
काढून देते.
ए उघड भेटी.
पाणी दे मला.
थंड आहे ना म्हणून पिशवी.
तर मंडळींनो बघा आम्ही पोचलो ताईच्या घराकडे.
ठीक आहे चल पिशवी घे.
पिशवी घे रे, चल कॅन्सल, तूच घ्यायचं सगळं.
कारण नवीन सून म्हणून येईल तू.
हा.
हम्म?
थांब.
हा.
सून नाही तुटून वाटते.
ए ए.
रिसिव्ह करायला कोण आलं नाही आम्हाला.
ए नागड्या.
ते मामा, ते मामा आले बघ.
ए नागड्या.
दुसरो मामा, छोटो मामा तो. ताई विचारला की आम्ही येतो लगेच.
आई ये अगं म्हटलं काय काल परवाच्या दिवशी सांगितलंय म्हटलं आज येतलो होता, माहिती असा की नाही काय माहिती.
बाबा, तयारी करतो.
आज एक
काल दुपारपासून तयारी करतो. येतो काय माहिती आहे का?
मग सांग तरी आमका.
मी आणि गाडी आहे मानगावात पोचले आणि म्हणतोय म्हटलं डाळ भात तरी केलेलो असा देत.
केलं नाही हा, करूच हा.
डाळ भात.
डाळ भात.
डाळ भात.
जातय घरात.
डाळ भात आणि घरात.
थंडीला थांब, थंड नको मला.
मग साधं.
दे दे माका दे.
हा. मडक्यातला नाही.
अरे
फिल्टर आहे, फिल्टर. काय म्हणता?
घरातलं काय घेतलं पाणी त्यांना आणलेलं आहे थंड करून. <laughs> हो गाडी आहे हा.
ए आयुष्या, काळो झालंच कसं तू उन्हात फिरान फिरान फिरान. मी असा नाही, मी पहिल्यापासूनच काळो असो. हे बघ, कळलं मा? हे बघ, हात बघ, तोंड बघ, काळा आमचा.
तू काय होतस रे?
हा.
काय कुठं? माझ्यापेक्षा तू काळं कुठं?
का? हा?
तर मंडळींनो ना हे बघा, हे प्रथमेश, हे भावजी ऐक, हे भावजी, हे श्री, हे भाऊजी नाही नाही
पावची नाही.
माका माहित, माका ओळख.
<laughs> ते ओळख. तर आता आम्ही सगळे जेवणाची वाट बघतो. आतमध्ये जेवण चालू आहे आणि आम्ही वाट बघतो. आणि वाजले किती आहेत ते बघा आधी. रातचे 11:45 झाले आहेत, रातचे 11:45.
रसो गावठी गावठी रसो हा.
ते म्हणते वर्षाताई अजून वडे काढता, त्याच्यामुळे थांबलो.
हा. हा. वर्षाताई अजून वडे काढता म्हणून थांबलो.
आम्ही कितके खैसर खैसर फिरायलो.
अजून वडे काढता म्हणून थांबलो. आम्ही सगळे रेडी असो.
फिरान खंय ना खंय येयलो आम्ही फिरान.
नाही तर काय, किती बोलून फिरायचं आम्ही मानगाव.
माझं जेवण 9 वाजताच तयार होता, 9 वाजता बरोबर.
तिला
काही एक नाही, आम्ही मानगाव अख्ख्या फिरलो
नमस्ते.
होय होय, माणगाव फिरतात.
तरी तू वडे, तू वडेच काढतो.
काय काय सुक्या?
हो तर.
गावठी माका भाऊजी बोलूया.
अरे वेटर बाहेर ना बोलवलास काय?
गुजरात बोलून इसको किधर तो सुनेला लगता है.
चटई द्या.
चटई चटई नको हो, असं बघ.
टीव्ही बघत जेवताय मग.
चला तर मंडळींनो, आम्ही आता जेवतो. ए ए ए, तू जेव बस चल.
घराकडे जेवतो जमिनी.
सर्वेश, आवंडे गोटीत राहू नको, सगळ्यांका वाढलेला.
होय होय, गावताला.
तोंडात पाणी गळलं.
चला मंडळींनो, आम्ही जेवतो.
जास्त व्हायला.
काय?
सुक्या जास्त व्हायला.
तो म्हणता.
पण मग तोंडात पाणी गळलं असतं नाही या.
चला ए बसा बसा घ्या.
पाणी आहे हा?
चला मंडळींनो, गपचूप जेवतोय मी आता. कसलो गावठी कोंब्याचो गावात ताव मारूचो जा. आता गुड बाय. जेवण मस्त झाला.
धन्यवाद.
टाटा करा. हो, जेवण मस्त झाला. ह्याच्याकडनं आहे का आधी?
मला सांगतो.
हा?
काय हे काय हे? हा, मस्त झालं सांगितलं.
कोणाला सांगितलं?
काय काय होतं, काय काय?
काय काय होतं काय?
लवकर सांग.
नाही बोलायचं.
काय, तू जेवली नाही, उपवास होता?
व्हिडिओ चालू असतात ना, तर असेच करतात.
अरे पण काय काय होतं ते सांग ना. रसा होता, रसा होता, चिकन होतं, सांग.
मोनी आहेस.
अरे बोल.
चला, ह्या काय बोलायचा नाही.
चला या परत.
आता भेटूया परत. हा कोण? होय, 18 तारीखला. चला टाटा भाऊजीनू, टाटा, धन्यवाद. ए टाटा, ए तुका टाटा करू जागी नाही.
ए आयुष.
काय रे, टाटा करू जागी ना? हा, टाटा करू जागी ना.
टेंगे टेंगे मस्त करतो.
ते दात पडले आधी. टेंगे टेंगे कर आधी, टेंगे टेंगे करून दाखव.
माझ्यामध्ये व्हिडिओ.
अय, तो आयता बंद कर आधी, आधी आयता आयता आवाज बंद कर आधी. पाटीरो पाटीरो.
काला थंडी वाजता की काय?
पण ह्याच्या पहिला तो पावडर लावून करत होता.
आता तू कर.
तुका कसं दाखवलं आणि तू सांगलं?
नाही, त्यांनी स्वतःच दाखवलं. तू करतलं.
ए, तो टेंगे टेंगे करणार, तू बोल नहीं देंगे.
नहीं देंगे घर, चल.
कर ना.
चला तर मंडळीनो, टाटा टाटा सगळ्यांका, टाटा सगळ्यांका टाटा.
दिसली नाही ती आम्हाला.
हो हो, पहिल्यांदा इलेलं तेव्हा काय केलेलं सांगाय ना? पहिल्यांदाच दिलेलं आहे ना ताईन मका सांगल्या बेडरूम मध्ये जाऊन झोप, AC BC लावून दिलेली आणि मी झोपलोय आणि ह्यो माझ्या बाजूक झोपलेलो. ह्यो उठान हे ना उठान डोळे बघ, माका बघितलं म्हणजे माका झोप नाही ना आपण झोप नाही.
आणि रडायला सुरुवात केली.
केळवणात तू केळवणात.
चला टाटा. सर्वेश होय.
पोचल्यावर मेसेज टाका.
ओके सर्वेश टाटा. आयुष.
Bye bye.
Bye bye करू. चल टेंगे.
आता असता आम्ही जातो म्हणून असता तो.
बाय.